स्थानिक किंमत म्हणजे एकक दशकावरून आपण ठरवतो, बरोबर? आणि दर्शनी किंमत कशी ठरवतो सांगा? हा, कशी? बघून किंवा जशी दिसते तशी किंमत. आता ही संख्या मी आमच्या अथर्व भैयांना सांगितली, बरोबर आहे? ही किती संख्या आहे?
Fifty.
बरोबर आहे. आता याचं मला स्थानिक किंमत सांगायची. बघा, हे कोण आहे? एकक आहे का दशक आहे? बरोबर. मग याची किंमत किती स्थानिक?
चार.
चार. आणि हे जे दिसतंय हे किती दशक आहे?
पाच.
पाच दशकची किंमत किती सांगा? म्हणजे चोपन्न ह्या संख्येची स्थानिक किंमत कशी येणार सांगा? पन्नास अधिक, बरोबर आहे? म्हणजे पाच दशक बरोबर पन्नास आणि चार एकक बरोबर चार. कळलं? अशा पद्धतीने आपल्याला याचं स्थानिक किंमत काय करता येते, सांगता येते. समजलं सर्वांना? मग कोणती पण संख्या घ्या, कोणती पण संख्या घेतल्यानंतर शंभर पर्यंत आपल्याला स्थानिक किंमत सांगता येते, एकक आणि दशक. आता दुसरा घटक बघा, कुठं तुम्हाला मॅडमनी सांगितलं होतं, बरोबर आहे का नाही? त्रेचाळीस मध्ये सातचा टप्पा घेऊन पुढील संख्या लिहा, बरोबर आहे? बघा टप्प्यानं पुढे जाणे, घेऊ का मी त्रेचाळीस? आता मी त्रेचाळीस घेतो, बघा मला येतंय का त्रेचाळीस घ्यायला. नजरेनं सांगायचं आपल्याला ही किती संख्या आहे.
पन्नास.
मग मी त्रेचाळीस घेण्यासाठी मी नेमकं काय करू?
सात. सात.
सात कमी करू, केलं, बरोबर आहे? हो का? आपण एक प्रश्न तयार करायचा, त्रेचाळीस पासून सातच्या टप्प्याने येणाऱ्या संख्या सांगा. सातच्या टप्प्याने. आता त्रेचाळीस मध्ये किती घ्यायचं मग आपण? घेतलं का सात? किती झालं सांगा आता? पन्नास. पन्नास मध्ये सात घ्या, कोणी बोलायचं नाही मोठ्या मुलांनी, फक्त दुसरी तिसरी. हा सत्तावन्न. कोणी सांगितलं सत्तावन्न? संस्कारनं. सत्तावन्न. सत्तावन्न मध्ये सात घ्या.
बासष्ट. बासष्ट.
चौसष्ट.
बासष्ट.
बघा सात मी सांगितले, सत्तावन्न मध्ये सात.
चौसष्ट.
चौसष्ट. इंग्रजीत सांगा.
Sixty four.
Sixty four. आता चौसष्ट मी घेतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. बघा बरं चौसष्ट झालं का? बघा बरं, मोजा तिथं. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ आणि अशा पद्धतीनं आपल्याला काय करता येतं, टप्प्यानं संख्या तयार करता येतात. कोणाकोणाला समजलं बोटवर करा. ओके, हात खाली. आता ते पुढे जाणे म्हणजे कोणती क्रिया? बेरीज. आणि मागे येणे म्हणजे कोणती क्रिया? वजाबाकी. बघा, आणि आपल्याला तोंडी मागे येता आलं पाहिजे. तोंडी मागे येता आलं म्हणजे माग मोजण्याची क्रिया, पुढं मोजण्याची क्रिया. हे घेऊ नका आपण मणिमाळेवर सम आणि विषम या संख्या आपण काय करायच्या आहेत त्या शिकायच्या. बरोबर आहे. ही मणिमाळेमध्ये किती मणी आहेत? शंभर. इंग्रजीत किती म्हणतात याला? बरोबर आहे. हा, आता सम आणि विषमची संकल्पना घेताना आपण काय करायचं, एक हाताच्या बोटावर घ्यायचं. बघा, जोडी लागली की काय म्हणायचं त्याला? सम. बघा, माझ्याकडं पाच मणी आहेत. किती मणी आहेत बघा? पाच मणी. मग पाच मणी घ्या बघू. आपण काय करू, पाच मणी घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच मणी. आपण न कळत काय करतो, जोडी लागते का बघायची. लागली का जोडी रे? बघा बरं. मग ही संख्या कशी? विषम. हे तर समजलं तुम्हाला, बरोबर आहे. आता सांगा, ही संख्या, ही संख्या, ही संख्या, म्हणजे एकाड एक संख्या काय होतात? सम विषम सम विषम संख्या येतात. आणि दुसरा नियम असा आपण तयार करतो, काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी
शून्य, दोन, चार, सहा, यापैकी
आणि एक संख्या असते त्याला काय म्हणतात? बरोबर आहे. छोट्या संख्या आहेत म्हणून आपण काय लावली? जोडी लावली. पण जशा जशा आपण मोठ्या संख्या घेत जातो तसं त्याचं एकक स्थानचं घर बघायचं. आता बघा, मी एवढ्या संख्या घेतल्या, ह्या किती संख्या आहेत त्या? चाळीस आहेत. चाळीस ही संख्या लिहिताना तिच्या एकक स्थानी बघा, एकक स्थानी कोणती अंक, कोणता अंक असतो? शून्य अंक असतो. बरोबर आहे. मग एकक स्थानी शून्य अंकाला किती संख्या कशी? सम. पण प्रॅक्टिकली जर आपण बघितलं तर काय करायचं, जोडी लावून बघायचं. काय होईल, जोड्या लावल्या तर जोडी लागणार का नाही? याची लागणार. मग ही संख्या काय झाली? सम.
लक्षात आलं? आता मोठी संख्या दिली आपण, पहा मी ही संख्या दिली, नजरेनं आपल्याला कळालं पाहिजे. बघा, नजरेनं आपल्याला कळालं पाहिजे दिलेला अंक, दिलेली संख्या सम आहे का विषम आहे. नजरेनं आकृती कळालं पाहिजे. हा, विषम. कुणी बोलू नका. कशावरून विषम?
तीन
एकक स्थानी. तू काय पाहिलं? संपूर्ण संख्या पाहिली का एकक स्थान पाहिलं? एकक स्थान. बघा, म्हणून तुम्हाला दोन अंकी संख्या देऊ द्या, तीन अंकी देऊ द्या, चार अंकी असू द्या, पाच अंकी असू द्या, सहा अंकी असू द्या, त्यातलं सम विषम बघताना कोणता अंक बघायचा? फक्त एकक स्थानचा अंक पाहिला की आपल्याला सम विषम ही संख्या कळते. आलं लक्षात? म्हणजे या मणिमाळेवर आपल्याला सम विषम ही संकल्पना अधिक वेगानं आपल्याला कळते. नजर टाकली, पहा अजून एक यातला मुद्दा महत्वाचा सांगतो तुम्हाला. आपल्या मणिमाळेवर दहा रंग दिलेले आहेत. किती रंग दिलेले आहेत? दहा रंग दिल्यानंतर कोणत्याही इथं चिमटा लावला आपण, पहा हे पहा, नुसतं इथं मी पाहिलं तर काय सम का विषम? संख्या न मोजता तुम्ही काय सांगितलं? सम आहे. ही कशावरून सांगितलं? एकक स्थानी काय आहे? एक आहे. अशा पद्धतीनं आपण सम आणि विषम संख्या मणिमाळेवर घेऊ शकतो. ठीक आहे.